काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. गुरुवीण देव दुजा पाहता नाही त्रिलोकी या श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या वचनाप्रमाणे श्री महाराज श्री सद्गुरू रायाला, सद्गुरू माऊलीला देवच मानित असत. तोच त्यांचा राम होता, मनाचा विश्राम होता, तेच त्यांच्या आनंदाचं निधान होतं व तेच कैवल्यधाम होतं. त्यांची आज्ञा ते प्राणापलीकडे जपत असत. साखरखेर्डा किंवा आजूबाजूच्या परिसरात श्री रामानंद महाराजांचं आगमन झाल्याची चाहूल लागताच श्री प्रल्हाद महाराज हाती घेतलेले महत्त्वाचे कामही आहे तसेच टाकून श्री महाराजांच्या दर्शनाला धावून जात व चरणावर लोळण घेत. नंतर सद्गुरूंची जशी आज्ञा होईल तसे काम करीत. सद्गुरूंच्या प्रेमाने महाराजांचं हृदय ओथंबून गेलेलं असे. एकदा तर महाराज होम करण्यात मग्न असताना श्री रामानंद महाराज गावात आल्याचे ऐकताच ते होम कर्म सोडून धावत जाऊन त्यांनी सद्गुरूचरणी लोटांगण घातले होते. श्री महाराज श्री रामानंद महाराजांच्या सेवेत असताना श्री रामानंद महाराज झोपेतून उठण्यापूर्वीच श्री महाराज हात जोडून त्यांच्या सेवेत उभे असत. त्यांना प्रातर्विधीसाठी पाणी देणे, पाय पुसून कोरडे करणे, स्नानास पाणी काढून देणे, धूत वस्त्र निऱ्या करून ठेवणे, संध्येची व पूजेची व्यवस्था करणे, पूजेसाठी गंध, फुले, तुळशी तयार ठेवणे, श्री रामानंद महाराजांची पूजा होईपर्यंत तसेच जेवणाची व्यवस्था करून जेवण होईपर्यंत हात जोडून सेवेसाठी उभे राहणे, ते दुपारी वामकुक्षी करताना आणि रात्री अंथरुणावर पहुडल्यावर महाराजांचे पाय चेपणे, वारा घालणे अशी सेवा ते नित्य करीत असत. अरे प्रल्हादा, पुरे कर, झोप आता, असे महाराजांनी म्हटल्यावरच महाराज आपल्या जागेवर जाऊन झोपत असत.
श्री रामानंद महाराजांना जवळपास कुठे जायचे असल्यास ते प्रल्हादाला बरोबर घेतल्याशिवाय सहसा जात नसत. इसवी सन एकोणीसशे बाराच्या सुमारास श्री रामानंद महाराज बद्रीनाथ यात्रेस गेले होते. तेव्हा त्यांनी प्रल्हादाला बरोबर नेले होते. तेव्हा त्यांना अयोध्या, मथुरा, काशी, प्रयाग, हरिद्वार, बद्रीकेदार, बद्रीनारायण आदी तीर्थक्षेत्रांचे दर्शन झाले होते. तेथेही ते अखंड महाराजांच्या सेवेत राहत व अखंड नामानुसंधानात असत. शके अठराशे पस्तीसच्या मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला म्हणजेच दोन डिसेंबर एकोणीसशे तेरा मंगळवारी मेहकरच्या श्री बालाजीचा पुनर्प्राण प्रतिष्ठापन सोहळा संपन्न झाला. साखरखेर्ड्याची बहुतेक सर्व काळे मंडळी या सोहळ्यास उपस्थित होती. लोकआग्रहास्तव व भगवंताच्या प्रेमापोटी बाबाजी मेहकरला बालाजीचे प्रमुख पुजारी म्हणून थांबले. इतर मंडळी साखरखेर्ड्यास परत आली. शके अठराशे पस्तीसच्या मार्गशीर्ष वद्य दशमीला श्री ब्रह्मचैतन्य महाराज रामरूपी विलीन झाले. हा समाचार आमच्या प्रल्हाद महाराजांना कळला तेव्हा ते थोरल्या महाराजांवरील प्रेमाने अत्यंत व्याकुळ झाले व श्री रामानंद महाराजांची अवस्था त्यावेळी कशी झाली असेल याचाच सारखा विचार करू लागले. ते त्यांचे मायबाप होते, जीव प्राण होते, ते त्यांचे जीवन सर्वस्व होते. त्यांच्याशिवाय या संपूर्ण जगात त्यांना दुसरी कुठलीही प्रिय वस्तू नव्हती. याच विचारात श्री रामानंद महाराज त्यांना गुरुपौर्णिमा उत्सवासाठी गोंदवल्याला घेऊन गेले होते. तो प्रसंग जशाच्या तसा त्यांच्या मनश्चक्षूसमोर तरळू लागला. थोरल्या महाराजांचा तो गोड प्रेमळ आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. बाळ, असा माझ्याजवळ ये. असं म्हणून जवळ जाताच थोरल्या महाराजांनी त्यांना मांडीवर बसवून घेतलं होतं. जणू तो प्रसंग आत्ता घडतो आहे असंच त्यांना जाणवू लागलं. महाराज मस्तकाचं अवघ्राण करून पाठीवरून हात फिरवीत आहेत हे आठवून त्यांच्या त्या मृदू, कोमल व प्रेमळ स्पर्शाने आजही प्रल्हाद महाराजांचं सर्वांग शहारून आलं. थोरल्या महाराजांना रामनाम अतिशय प्रिय असल्यामुळे महाराजही रामनाम स्मरणात तल्लीन झाले. श्री रामानंद महाराज त्यावेळी गोंदवल्यात नव्हते. ते गोंदवल्यास गेले तेव्हा श्री महाराज रामरूपी विलीन झाल्याचं त्यांना कळलं. त्यांच्या विरहाने ते अत्यंत कासावीस झाले. थोरल्या महाराजांची सर्व मंडळी त्यांच्याभोवती जमा झाली. काय बोलावे कुणालाच काही सुचेना. त्यावेळी श्री महाराजांच्या भक्तांच्या उपस्थितीत त्यांनी सर्वांना, महाराज कोठे माझे पांडुरंगा दाखवा, दिनांचा माय बाप कुणी मजला भेटवा, चैतन्य ब्रह्म माझे कुणी मजला दाखवा, असं अत्यंत करुण स्वरात आक्रंदनच केलं.
ही त्यांची करुण हाक ऐकून सर्वांचे अंग शहारले, सर्वांना गहिवरून आलं आणि सर्वांच्याच डोळ्यात पाणी तरारलं. त्यावेळी तेथील उपस्थितांपैकी भाऊसाहेब केतकर आणि भडगावकर यांनी त्यांना हृदयाशी कवटाळून प्रेमाने उराशी धरून त्यांचं समाधान केलं. पुढे श्री रामानंद महाराज जेव्हा साखरखेर्ड्यास आले तेव्हा त्यांनी प्रल्हादाला जवळ घेऊन त्याचं समाधान केलं. समाधान करीत असताना त्यांचा कंठ भरून आला होता व डोळे पाणावल्याचं स्पष्ट दिसत होतं. श्री रामानंद महाराज तेथून रामकार्यासाठी पुढे गेले. आमचे प्रल्हाद महाराज आता अधिक अंतर्मुख होऊ लागले. अंतर्मुखता जशी जशी वाढत गेली तसा तसा केवळ रामच त्यांच्या सर्वेंद्रियाचा विषय होऊ लागला. इंद्रिय व मनाची बाह्यदृष्टी लोप पावू लागली. हा अभ्यास चालू असताना काळ पुढे पुढे सरकत होता. त्यांची नामसाधना ही अजपाजपात परिवर्तित होत होती. त्यांच्या नकळत हे परिवर्तन घडत होतं. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या ऋतुशांतीचा प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.